मित्रांनो, सर्व खानदेशातील मित्र परिवारासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, आता आपल्याला जरी पुण्याहून खानदेशामध्ये यायला म्हटलं तर आपल्याला फक्त एकमेव मार्ग उपलब्ध होता, तो म्हणजे ट्रॅव्हल्स, आणि ट्रॅव्हल्सला जास्त पैसे द्यावे लागत होते. आता तुम्ही कमी भाड्यामध्ये खानदेशात येऊ शकणार आहेत. हे कसं शक्य होणार आहे? तर नंदुरबार जळगाव मार्गे उधना पुणे एक्सप्रेसवे धावणार आहे. हो मित्रांनो, आता पुणे ते उधनापर्यंत जी एक्सप्रेसवे तर ती खानदेश म्हणजे जळगाव नंदुरबार मार्गे जाणार आहे. तर ही एक्सप्रेसवे कधीपासून आणि केव्हापासून सुरू होणार आहे या संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जयपूर, इंदूर, अहमदाबाद, अजमेर, सांगानेर, ग्वालियर, जोधपूर, बारमेर, बिकानेर, भावनगर तसेच राजकोट, पोरबंदर, ओखा, गांधीधाम, भगत की कोठी, हजरत निजामुद्दीन, भुज आदी ठिकाणाहून पुण्यासाठी सुटणाऱ्या जवळपास 37 रेल्वे गाड्या सुरत स्थानकावर थांबतात. मात्र या सर्व रेल्वे गाड्या वसई रोड, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, कर्जत, खंडाळा, लोणावळा या मार्गाने पुण्यासाठी धावतात. परिणामी पश्चिम रेल्वेच्या जळगाव, नंदुरबार, उधना मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्यांचा कोणताही उपयोग होत नाही. याच पार्श्वभूमीवर उधना पुणे या नवीन थेट रेल्वे गाडीची मागणी खानदेशातील प्रवाशांकडून गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने करण्यात येत आहे. मित्रांनो, दक्षिण गुजरात, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या भागांना असा असल्यास विद्यार्थ्यांपासून नोकरदार, व्यापारी तसेच रुग्णांपर्यंत सर्व घटकांना त्याचा फायदा होईल असे सांगण्यात येत आहे. सध्या पुण्याला जाण्यासाठी खानदेशातील प्रवाशांना मुंबई मार्गे मोठा वळसा घालावा लागतो, बसेसवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे वेळ, खर्च आणि प्रवासातील गैरसोय वाढते. थेट रेल्वे गाडी सुरू झाल्यास हा प्रवास अधिक सोयीस्कर आणि कमी वेळेत पूर्ण होऊ शकतो अशी अपेक्षा आहे. तसेच उधना पुणे दरम्यान नवीन रेल्वे गाडी सुरू करण्याच्या संदर्भात जळगाव येथील खासदार स्मिता वाघ यांनी पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक यांच्याशी प्राथमिक स्वरूपाची चर्चा केल्याची माहिती मिळाली आहे. या चर्चेमुळे प्रवाशांमध्ये काही प्रमाणात आशा निर्माण झाली असली तरी अद्याप कोणताही ठोस निर्णय किंवा अधिकृत घोषणा झालेली नाही. रेल्वे प्रशासनाकडे प्रस्ताव प्रक्रियेत असल्याचे सांगण्यात येत असून मागणी सातत्याने होत असली तरी अंतिम निर्णयासाठी प्रवाशांना प्रतीक्षा करावी लागत आहे. प्रवासी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून या गाडीचा पाठपुरावा सुरूच आहे. उधना पुणे थेट रेल्वे गाडी सुरू झाल्यास खानदेशच्या विकासाला चालना मिळेल, तसेच दक्षिण गुजरात व पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील दळणवळण अधिक सुलभ होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, आता या मागणीवर रेल्वे प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण परिसरातील प्रवाशांचे लक्ष लागून राहिले आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काळात लवकरच पुणे ते उधना एक्सप्रेसवे ही जळगाव नंदुरबार मार्गे धावणार आहे आणि खानदेशातील सर्व प्रवाशांची सोय होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा.